प्रश्न आहे, केरळ या राज्याची राजधानी कोणती? केरळ या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए भुवनेश्वर, बी तिरुअनंतपुरम, सी रांची आणि डी डेहराडून. ए भुवनेश्वर, बी तिरुअनंतपुरम, सी रांची, डी डेहराडून. आणि बरोबर पर्याय बी तिरुअनंतपुरम. प्रश्न आहे, मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए भोपाळ, बी मुंबई, सी लखनौ आणि D Gandhinagar. A Bhopal, B Mumbai, C Lucknow, D Gandhinagar. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए भोपाळ. प्रश्न आहे, महाराष्ट्र या राज्याची राजधानी कोणती? महाराष्ट्र या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए नागपूर, बी मुंबई, सी भोपाळ आणि D Bengaluru. A Nagpur, B Mumbai, C Bhopal, D Bengaluru. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी मुंबई. प्रश्न आहे, मणिपूर या राज्याची राजधानी कोणती? मणिपूर या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए इम्फाळ, बी ऐझॉल, सी दिसपूर आणि D Bhubaneswar. A Imphal, B Aizawl, C Dispur, D Bhubaneswar. आणि बरोबर पर्याय आहे ए इम्फाळ. प्रश्न आहे, मिझोराम या राज्याची राजधानी कोणती? मिझोराम या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए कोहिमा, बी शिलाँग, सी ऐझॉल आणि D Bhubaneswar. A Kohima, B Shillong, C Aizawl आणि डी भुवनेश्वर. आणि बरोबर पर्याय आहे सी ऐझॉल. प्रश्न आहे, ओडिशा या राज्याची राजधानी कोणती? ओडिशा या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए भोपाळ, बी तिरुअनंतपुरम, सी चेन्नई आणि D Bhubaneswar. A Bhopal, B Thiruvananthapuram, C Chennai, D Bhubaneswar. आणि बरोबर पर्याय डी भुवनेश्वर.
प्रश्न आहे, पंजाब या राज्याची राजधानी कोणती? पंजाब या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए जयपूर, बी चंदीगड, सी इटानगर आणि D Raipur. A Jaipur, B Chandigarh, C Itanagar आणि डी रायपूर. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी चंदीगड. प्रश्न आहे, राजस्थान या राज्याची राजधानी कोणती? राजस्थान या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए गांधीनगर, बी जयपूर, सी चंदीगड आणि D Lucknow. A Gandhinagar, B Jaipur, C Chandigarh आणि डी लखनौ. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी जयपूर. प्रश्न आहे, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए आगरतळा, बी शिमला, सी गंगटोक आणि D Lucknow. A Agartala, B Shimla, C Gangtok, D Lucknow. आणि बरोबर पर्याय आहे सी गंगटोक. प्रश्न आहे, तमिळनाडू या राज्याची राजधानी कोणती? तमिळनाडू या राज्याची राजधानी कोणती? पर्याय ए चेन्नई, बी भुवनेश्वर, सी हैदराबाद आणि D Bengaluru. A Chennai, B Bhubaneswar, C Hyderabad, D Bengaluru. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए चेन्नई.